मग काल मी रुईलाच तर बसवलं तर नाही जमत होते. सगळी तोडताड करून ठेवून दिली आहे. आता रुईला आणायला चालली आहेत. अकरा वाजत आहे, अकरा वाजताच ऊन तापत आहे आता. चला, रुईची शाळा जवळ येत आहे. खूपच ऊन आहे आता, अकरा नाही वाजत तर ऊन तापली आहे. रू, तू बॅग नाही घेत गड्या, माझ्या हातीत देते बॅग, वॉटर बॅग. हे बा, बॅग घ्यायची आपली शाळेची, आहे की नाही? काय नाही. हा फ्रेंड्स बघा, आता एक किलोचा केक बनवला. एक किलोचा ऑर्डर आलेला होता, एक किलोचा बनवून द्यायचा होता. बघा
I I chocolate पाहिजे.
बनवून दिलाय. बघा रुही खूपच चॉकलेट दे, क्रीम दे, जोपर्यंत केक बनत नाही तोपर्यंत तिचं चालूच राहते.
I I
बघा छान बनलेला आहे, एक किलोचा आहे हा.
I
डिझाईन मी माझ्याच मनानं बनवते.
I पाहिजे.
समोर ते ऑर्डर जे द्यायला जाते तेच म्हणतात का तुम्ही आपल्या मनपसंत बनवा बा म्हणून.
I पाहिजे.
बघा
Chocolate. I chocolate.
छान बनलेला आहे.
I chocolate.
बघा रुई निव्वळ चॉकलेट चॉकलेट करत राहते.
I
त्या चॉकलेट केक असल्यामुळे जास्त भांडे वगैरे निघाले आहेत. चला आता हे आवरवर करून घेते सगळं आणि याला फ्रीजरमध्ये ठेवते.
chocolate. I पाहिजे chocolate.
चल चल मला आवरवर करून घेऊ दे पहिले. चल उठ बरं, चल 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 चल.
Chocolate. Chocolate पाहिजे.
हो हो देते तुला चॉकलेट, बाजूला हो, चल लवकर बाजूला हो. केक तयार होईपर्यंत रुही तंग करते, चॉकलेट दे, क्रीम दे, अजिबात इथून हटत नाही ती.
हाय पाहिजे chocolate.
Friends, welcome to my channel Sunita Wankhade ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स कसे आहात तुम्ही? ठीक असाल, ठीकच राहा. आता वाजले आहे सव्वा पाच. रुहीला झोपून दिलं, खूप चिडचिड करत होती ती, तिला झोपून दिलं कारण दुपारी आज मी लेटली नाही. आज मी दुपारी लेटली नाही म्हणून ती पण झोपली नाही. मी झोपली तर ती झोपून जाते दुपारी, मी थोडीशी लेटली तर. मी केक बनवत राहिली म्हणून ती पण माझ्या जवळजवळच होती. आता तिला झोपून दिलं, झोपली आहे. आता सव्वा पाच वाजले आहे. प्रांजू आणि स्वप्नील ज्वारी आणायला गेलेले आहे, कारण ज्वारीचं पीठ संपलेलं आहे. स्वप्नीलला दोन्ही टाईम ज्वारीच्याच भाकरी खात आहे काही दिवसापासनं, पोळ्या वगैरे खायला पाहत नाही तो. चला आता केक घ्यायला येणार आहेत, त्यांनी सहा वाजता येतो बोलले. एक किलोचा केक आहे तो. इतक्यामध्ये केकचे पण खूप ऑर्डर कमी झाले, कारण लोक जवळपासूनच घेऊन घेतात. भरपूरसे दुकान झाले आमच्या एरियामध्ये केकचे, त्यामुळं लोक इतक्या लांब घ्यायला यायला पाहत नाही.
चला आता थोड्या वेळाने येणार आहेत ते भाऊ केक घ्यायला. ॲपल कापून देते, टरबूज वगैरे. चला टरबूज सकाळसाठी सकाळीच कापेल, आता नाही कापत, थंड पाण्यामध्ये ठेवून देते. आताच आणलं आहे रुहीच्या आजोबांनी ॲपल आणि टरबूज रुही करता. जेवण वगैरे झालेले आहेत. साडेनऊ वाजलेले आहे. स्वप्नील बाहेर गेलेला आहे. आमचे तिघांचे जेवण झाले आहे. रुहीचे आजोबा साडेआठलाच आले. चला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.